नमस्कार मंडळी, आज मी ही रेसिपी बनवलेली आहे ग्वाकामोली टोस्ट breakfast recipe आहे. अवाकाडो पासून बनवतात. कशी बनवली ती व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. आता आपण ग्वाकामोली बनवण्यासाठी साहित्य काय काय लागते ते पाहूया. अगदी बेसिक साहित्य, 2 अवाकाडो घेतलेली आहेत, एकदम मस्त काळी झालेली आहेत, म्हणजे ती पिकलेली आहेत, त्याला गर पण छान झालेला आहे. इतकी काळी झाली पाहिजे तरच त्याचा गर छान होतो. आणि अजून काय काय साहित्य घेतलेलं आहे तेही आपण पाहूया. अगदी बेसिक साहित्य आहे. एक कांदा घेतलेला बारीक चिरलेला, पावभाग टोमॅटोचा घेतलेला आहे, ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत 6. जे साहित्य मी घेतले त्यामध्ये 6 ब्रेडचे स्लाइस होणार आहेत ग्वाकामोली टोस्ट बनवण्यासाठी. कोथिंबीर घेतलेली आहे आणि लिंबू घेतलेला आहे थोडंसं, तेही बघा तुम्ही. लिंबू अगदी थोडंसं म्हणजे लिंबूतला पावभाग घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे, काळी मिर घेतलेली आहे. काळी मिर थोडीशी क्रश करून घ्यायची आणि तुमच्याकडे ऑलिव्ह ऑइल असेल ना तर ऑलिव्ह ऑइलची 3 ते 4 ड्रॉप घातले तरी हरकत नाही. ग्वाकामोली टोस्ट बनवण्यासाठी ऑलिव्ह ऑइलचा वापर करतात, असेल तर वापरा, नसेल तर काही हरकत नाही. आता हे टोस्टर घेतलेलं आहे मी, टोस्टरमध्ये हे 2 टोस्ट घालून घेते. टोस्टर नसेल तर तुम्ही तव्यावरही शेकवून घेऊ शकता, ऑप्शन आहे, टोस्टरच पाहिजे असं नाही. तव्यावर तुम्ही शेकवलं तरी ते मस्त कडक होतात. तर हे मी आता 2 टोस्ट आहेत ते मी टोस्टरमध्ये घालून टोस्ट करून घेणार आहे. आणि छान अशी ही ग्वाकामोलीची रेसिपी आहे, ब्रेकफास्टची रेसिपी आहे. एकंदरीत ह्याचा आपल्याकडे sandwich आपण म्हणू शकता. आता आपण अवाकाडो सोलून घेऊया. अवाकाडो सोलून घेण्यासाठी बघा मी असं सुरीने त्याचा मध्यभागी असा कट करून घेतला बघा. आणि कट करून घेतल्यानंतर तो थोडासा असा गोल फिरवायचा का बघा, त्याची बी अशी सेपरेट होते. त्यावर असं सुरीने असं टोक मारलं तरी ती बी ही एक निघून जाते, पण मी चमच्याने किंवा फोर्कने ते काढून घेते. आता सर्वप्रथम मी एक बाजू तुम्हाला ह्याची गर काढून दाखवते. खूप छान पद्धतीने हा गर निघाला जातो, अगदी त्याचं साल वेगळं होतं आणि वाटीसारखं साल निघून जातं. अशा पद्धतीने ह्या बाउलमध्ये सगळं मी अवाकाडो आहे ते सोलून आणि त्याचा गर काढून घेते आणि मग त्याला आपल्याला मॅश करून आपल्याला साहित्य त्यामध्ये घालून घ्यायचंय, ते आपण पुढे पाहूयात. बघा अशी वाटीसारखी निघालेली आहे बघा, असं मी सगळं चमच्याने काढून घेतलेलं आहे. दोन्ही अवाकाडो काढून घेतला आणि बी सेपरेट केलेली आहे. ही बी तुम्ही फेकून न देता तुम्ही कुंडीमध्ये रोवून ठेवली तर 1 महिन्यात ह्याचं झाड तयार होतं, छोटंसं रोपटं तयार होतं आणि मग ते रोपटं काढून तुम्ही दुसरं शेतात किंवा कोणाला ज्यांची शेती असेल त्यांना दिली तर ते रुजलं जातं. आपल्याकडे MP मध्ये एक इंजिनियर होते, त्यांनी IT engineer, त्यांनी हे आपल्या भारतामध्ये ह्याची शेती केलेली आहे आणि खूप छानपैकी ही शेती तिकडे झालेली आहे. तर आपल्या भारतामध्ये पण हे फळ लागलं जातं. आता हे मॅश करून घ्यायचंय, पूर्ण दोन्ही अवाकाडो आहेत ते व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आहेत. आणि मॅश केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये सगळं साहित्य घालून घ्यायचंय, ते आपण पाहूया. असं मॅशर किंवा चमचा घ्यायचा किंवा फोर्क घ्यायचा, त्याने पटकन होऊन जातं. असं व्यवस्थित पिकलेलं पाहिजे म्हणजे व्यवस्थित मॅश होऊन जातं. आणि आता ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं, मीठ आणि लिंबू पहिला घालायचं म्हणजे काळं पडत नाही. लिंबू आणि मीठ घातलं ना की ह्याचा रंग काळा होत नाही, तर जर आपण नाही घातलं तर लगेच काळा होणार. लिंबू ह्या साच्यामध्ये होत नाही, तर आता हे काढूनच पिळावं लागेल कारण साचा मोठा आहे लिंबूचा. आणि ही लिंबू पण ह्याला रस लवकर निघत नाही इकडल्या लिंबूना. तर आता हे लिंबू आणि मीठ घालून मिक्स केलं, आता हे बिलकुल काळं होणार नाही. बघा छान अशी ही रेसिपी आहे, आवडेल तुम्हाला नक्की करून बघा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेलं आहे तेही दाबायला विसरू नका. आणि असे छान माझ्या रेसिपी येतात तेही पाहायला विसरू नका. आता हे सगळं मिक्स करून घेतलं. आता ह्यामध्ये घालून घ्यायचंय आपल्याला कांदा, टोमॅटो आणि काळी मिर हे घालून घ्यायचंय आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून आपल्याला ही ग्वाकामोली टोस्ट किंवा आपल्या भाषेत ह्याला ग्वाकामोली sandwich किंवा avocadosandwich बोलू. sandwich ला आपण वरून ब्रेड लावतो आणि ह्याला आपल्याला वरून ब्रेड लावायचा नाही. आता ह्यामध्ये घालून घेतला कांदा, आता टोमॅटो घालून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर आणि वरून घालायचे आपल्याला थोडंसं काळी मिरी क्रश करून घालायची आहे, म्हणजे काळी मिरीने सुद्धा मस्त ह्याला टेस्ट येते. आता आधी हे मिक्स करायचं आणि मग काळी मिरी घालून घ्यायची. छान अशी ह्याला ही रेसिपी आहे बघा. आणि बघा रंग बघा किती सुरेख आलेला आहे ना. लिंबू आणि मीठ घातल्यामुळे त्याचा रंग काळा पडत नाही आणि त्यामुळे छान असं हिरवा हिरवा रंग राहतो. आणि त्यामध्ये टोमॅटो घाल आणि तुम्हाला त्यामध्ये थोडंसं चीज घालावंशी वाटलं, घालत नाही पण तुम्हाला घालावं असं वाटलं तर तुम्ही घालू शकता. आणि ऑलिव्ह ऑइल घालायचं असेल तर ह्या स्टेजला घालायचं जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा. आता हे मिश्रण आपल्याला तयार करून ह्या मग गरम केलेल्या ब्रेडला लावायचं आहे. आता आपण टोस्टर मी आता तिथे टोस्ट पिन लावून गरम करून घेते ब्रेड आणि मग तुम्हाला हे सगळं ब्रेडवर लावून दाखवते. बघा छान असे मिक्स झालेलं आहे. आता आपण हे ब्रेडला लावून घेऊया. दोन ब्रेड मी टोस्ट करून घेतले. आता त्या दोन्ही ब्रेडला मी आधी लावून घेते आणि नंतर मी पुन्हा एका ब्रेडला लावून मग डिश सेट करून दाखवते. तर आता बघा हे जितकं आपल्याला हवं तितकं आपण लावून घेऊया. हे टोटल जे मिश्रण बनवलं ते 6 ब्रेडचं झालेलं आहे. 6 ब्रेड आरामात 2 अवाकाडो मध्ये लागले जातात. हेल्दी रेसिपी आहे, breakfast recipe आहे, लहान मुलांसाठी तर खूपच उपयुक्त अशी रेसिपी आहे. दुधासोबत दूध आणि हा ब्रेकफास्टला तुम्ही हा लहान मुलांना देऊ शकता, कारण अवाकाडो हे हेल्थसाठी खूप चांगलं आहे आणि आपण ज्यांना डायबिटीज वगैरे असतं त्यांच्यासाठी पण खूप हेल्दी आहे. तर आणि प्रेग्नंट लेडीला वगैरे हा नाश्ता खूप चांगला आहे. तर आता हे अशा पद्धतीने पूर्ण ब्रेडवर पसरवून झालेलं आहे. मस्त असे हे टोस्ट आपले हे ग्वाकामोली टोस्ट हे तयार झालेले आहेत. आणि हे आता आपल्याला गरम वगैरे काहीच करायचं नाही, असेच खातात. आपण sandwich जेव्हा बनवतो तेव्हा आपण sandwich आधी सगळं लावतो, नंतर टोस्ट करतो, पण ह्यामध्ये वेगळं आहे. हे आधी टोस्ट करायचं आणि मग त्यावर हे जे मिश्रण बनवलं ते लावून घ्यायचं आणि असंच खायचं आहे, गरम करायचं नाही. खूप छान असं हे ग्वाकामोली टोस्ट, ग्वाकामोली किंवा अवाकाडो आपल्या भाषेत sandwich तयार आहे. तुम्हाला मंडळी रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही हे नक्की बनवा आपल्या मुलांना, आपल्या फॅमिलीना सकाळी चहा नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या चहा सोबत खूप छान अशी रेसिपी आहे किंवा आपल्या घरी गेस्ट आले तर झटपट रेसिपी आहे, काहीच वेळ लागत नाही. तर अशी तुम्ही बनवा आणि आपल्या फॅमिलीला आणि गेस्टना बनवून द्या. आणि व्हिडिओ कसा झाला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.